हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. दिवाळी एक्झिबिशन आलं होतं इथे, तर आम्ही गेलेलो. हे बघा, दिवाळी शॉपिंग फेस्टिवल. तर चला शॉपिंगसाठी. आणि काय ना काय घेत राहतोच, म्हणजे थोडं तरी काय ना काय आपण बाहेर गेलो की थोडी का होईना बॅग घरी घेऊन येतोच आपण, काय ना काय त्यात घालून. तर असं कोणाकोणाचं होतं नक्की सांगा, काय ना काय घेऊन. आणि ते खूप हे आहे, म्हणजे आपण जर बाहेर गेलो ना, एक तरी वस्तू छोटी का होईना, 5-10 रुपयाची का होईना, पण घरी घेऊन यावे असं म्हणतात बाहेर गेल्यावर, असं म्हणतात. मी वाचलं आहे कुठेतरी. मग असं म्हणू नका की काय रोज बाहेर जायचं रोज आणायचं का, असं नाही आहे. पण थोडं तरी म्हणतात ते बाहेरून असं एक काहीतरी घेऊन यायचं. आणि घरातून जाताना आपल्या खिशामध्ये, आता आपण सगळे गुगल पे वगैरे करतोच आणि सगळं फोनमधूनच चालतं आता, पण 5-10 रुपयाची नोट आपल्या खिशामध्ये असावीच घरातून बाहेर पडताना, असं पण आहे. हे ते सगळं हे भेटत होतं, मेकअपचं वगैरे एक्झिबिशन आलं होतं. इथे सिल्वर ज्वेलरी वगैरे, इथे चिकनकारी कुर्ती वगैरे होती. कलर वगैरे खूप छान होते इथे. इथे गाऊन वगैरे होते. छोट्या बाळांचे पण ड्रेस बघा कसे होते. इथे कुर्ते वगैरे होते सगळे. इथे सगळ्या लाकडाच्या वस्तू वगैरे, खेळणी वगैरे असं विकायला होतं इथे. मस्त होतं इथे. इथे सगळं बडीशॉप वगैरे सगळं मिक्स मुखवास वगैरे असं होतं इथे. हे लाकडाच्या वस्तू खूप छान होत्या सर्व. इथे सगळं लाकडाचंच होतं विकायला, मस्त होतं. हे साडी वगैरे इथे मिक्स होत्या सगळ्या वेगवेगळ्या ह्याच्यातल्या. इथे ना हे कानातले वगैरे, गळ्यातले वगैरे 100-200 असेच स्टार्ट होते इथे. छान होतं इथे पण. हे गळ्यातले, गळ्याबरोबर नेकलेस वगैरे मस्त होता. हे पॅन्ट जेंट्सच्या, जास्त करून लेडीजचंच विकायला जास्त असते. <laughs> कुठे पण जाईल तिथे बघा तुम्ही, लेडीजचीच व्हेरायटी जास्त असते. जेंट्स लोकांचे कसं पॅन्ट शर्ट, टी शर्ट वगैरे झालं चला, इतकं व्हेरायटी भारी भारी येते ना. इथे अगरबत्ती वगैरे, देवाची माळा वगैरे इथं आलं होतं. हे कार्पेट, डोरमॅट वगैरे हे सगळं होतं इथे. इथे कृष्णाचे कपडे वगैरे, त्यांना बसायला चेअर, पुन्हा बेड वगैरे झोपायला, हे असं सगळं होतं इथे. ड्रायफ्रूटवाले होते. इथे माता लक्ष्मीचे वगैरे पण कपडे होते. जसं तुम्हाला पाहिजे तसं इथं होतं हे सगळं.
इथे गॉगल्स वगैरे होते. साफसफाई करून गळा बसला आहे माझा. इथे सगळे मसाज वगैरे जे आपण घेतो ते सगळं इथं होतं. ट्रिमर, मसाज, आयब्रोचं सगळं सगळं इथे होतं. तर मला एक वस्तू घ्यायची होती इथे, तर मी घेतली आहे. घरी गेल्यावर दाखवते. इथे बॅकसाईडचं मसाज मी घेत बसली होती. हे गाडीमध्ये वगैरे पण यूज करू शकतो असं होतं हे. घरामध्ये जर बॅक पेन वगैरे होत असेल तर इथे सगळा ड्राय नाश्ता वगैरे होता, चकली, सेव वगैरे असं सगळं होतं इथे विकायला. मला माहितीच नाही त्यांच्या हातात फोन होतं ना. इथे बघा, ही शंकरपाळी, चकली, शेव चिवडा, सगळं ड्राय नाश्ता इथं होता विकायला. हे बघा फ्लेवरवाला, चॉकलेट फ्लेवरची पण शंकरपाळी होती इथे. इथे डायरेक्ट पीठ होतं. डायरेक्ट तुम्ही हे पीठ वापरून डायरेक्ट तुम्ही फ्लावर, बटाटा ज्याचे पण तुम्हाला भजी करायचे आहेत ते तुम्ही इथे भजी करू शकता. इथे सगळे लोणची वगैरे होती. पुन्हा पापड वगैरे होते. मला गार्लिक फ्लेवरचे पापड आणि लोणचं खूप आवडतं. पुन्हा लसणाची चटणी वगैरे असं होतं इथे. हे बघा, खूपच तिखट होती पण डेंजर. <laughs> लसणाची चटणी सोडली ना तर इथं सगळं गोड भेटतं, नाही सगळं तिखटच. मग सॉरी, तिखट लसणाची चटणी सोडली ना की सगळं काही इथे गोडच असतं. एवढं म्हणजे आपल्यासारखं नाही. आपल्या इकडे कसं झणझणीत असं तिखट असतं, तसं इथे नाही आहे. इथे हे सगळं काचेचे बॉटल छोटे छोटे सगळं 20-20 रुपयाला होतं मस्त. आणि काय एक महिना वापरलं तरी 20 रुपये वसूल आहेत असंही. आणि हे किती छान होतं, असं पण नाही की फेकून देण्यासारखं, खूप छान होतं हे 20-20वाला. हे कोणाचं फेवरेट नाही, सगळ्या लेडीज लोकांचं फेवरेट असतं हे सगळं बघायला. छान वाटतं हे बघायला बघा. <laughs> घ्या नाही तर घेऊ नका ना. जरा फिरायला गेलं आणि हे जर रोडवर दिसलं तर मी तर घुसतेच इथे. भारी वाटतं हे बघायला. आणि मेन म्हणजे तुम्हाला दाखवायला छान वाटतं. जसं मला आवडतं बघायला तसं सगळ्यांना आवडतं, कोणाला नाही आवडत. बायकांचा मेन हा शॉपिंगचा हे आहे. <laughs> आणि मी काय ना काय घेतच राहते इथे. आणि तुम्हाला दाखवलं आहे पण मी काय घेते इथे वगैरे. हे डबे असे नाही की जसे एकदम हे होते, छान होते. तर असे छोटे डबे तुम्ही कढीपत्ता, कोथिंबीर साफ करून ठेवू शकता, भाज्या साफ करून ठेवू शकता. फ्रीज बॅग पण होत्या तिथं विकायला 20 रुपयाच्या. मस्त होतं हे सगळं.
हे बघा, हे टिफिन बॉक्स होते. इथे लहान मुलांचे पण डबे वगैरे छान होतं इथे. पुन्हा हे साबण वगैरे ठेवायला हे सगळं छान होतं इथे पण. कायम मी इथे गेले की शूट करत असते इथे. हे लोक महिनाभरच असतात, जास्त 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 1.5 महिना वगैरे असे असतात हे लोक, पुन्हा निघून जातात. आता उठतील, आता त्यांचे लास्ट हे आहे, आता ते निघून जातील. आता इथे फटाके वगैरे येतील. काचेच्या बॉटल वगैरे बघा, छान होतं आहे, मस्त होत्या काचेच्या बॉटल, पैसा वसूल, 30 रुपीज वगैरे असं. इथे सगळं मुलांचं होतं, रबर पेन्सिल वगैरे, हे सगळं काचेचे कप वगैरे हे होतं, सिरॅमिकचं सगळं काचेच्या वस्तू होत्या. ह्यांची प्राईस वेगवेगळी होती सगळ्यांची. छान वाटतं हे पण. या काचेच्या वस्तू आणि एवढ्या जाड होत्या ना, एक कप एका साईडला, सगळे कपच होते एका साईडला. बाहेर आलोय आम्ही आता, कुठलं घेतली होती वस्तू आम्ही ती दाखवते घरी गेल्यावर. हे पॉट पण होते बघा तिथे, तुम्ही लावू शकता झाडे वगैरे. मी इथे पाणीपुरी खाते बघा, कायम मी इथेच पाणीपुरी खाते. हे आम्हाला जाताना चर्चचं मंदिर भेटतं, हाच आमचा याय जाण्याचा रस्ता आहे. नंतर ही साबरमती नदी आणि त्याच्यावरती जे आता अटल ब्रिज वगैरे बनले ते हा आहे समोर बघा, ते लाईटिंग दिसते ती, ही साबरमती नदी आहे. आणि मी हे घेतलं होतं, मला हे खूप दिवसापासून मला घ्यायचं होतं, पण त्याला आता मुहूर्त भेटला, हे घेतलं मी. म्हणजे हात खूपच म्हणजे दुखत होता त्यामुळे घेतलं होतं, पण मार्केटिंग वगैरे काही नाही आहे. हे छान पडलं पण मला, आणि लगेच याने मी मसाज केला तर राहिलं दुखायचा माझा हात. छान आहे हे गन आणि पॉकेट फ्रेंडली, म्हणजे तुम्ही बॅगमधून पर्समधून पण कुठे पण घेऊन जाऊ शकता. आणि सगळे हे होते बघा, हे तुमचं काय काय दुखतं त्याच्यावरती सगळे हे होतं, कसं यूज करायचं काय ते होतं मॅन्युअल तिथे. आणि जसं तुम्ही प्रेशर द्याल तसं ते एकदम हाय हे होऊन जात होतं, असं होतं हे. आणि चार्ज वगैरे पण छान राहतं याचं. हे बघा, कसं वाटलं नक्की सांगा. बाय.